घुग्घुस येथील म्हातारदेवी ग्रामपंचायतमध्ये शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेत म्हातारदेवी ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला. यावेळी गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला धारेवर धरले. प्रचंड गोंधळात ही ग्रामसभा पार पडली. ग्रामसभेचे कोरम पूर्ण झाल्याने ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. लॉयड्स मेटल्स कंपनीने म्हातारदेवी गाव दत्तक घेतले आहे. गावातून कंपनीच्या वतीने पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. तसेच नदीकाठी पाण्याची टाकी बनवण्यात आली आहे. पाईपलाईन टाकण्यास ग्रामस्थांनी विरोध केला आहे आणि गावातील नागरिकांना कंपनीत कामावर घेण्याची मागणीही केली आहे. ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचे नातेवाईक आणि समर्थक शंकर उईके, हर्षल पाझारे, प्रिया गोहने, मयूर मडकाम, कुणाल सावे, स्वप्नील आत्राम, विशाल मांडवकर, रोशन बोरकुटे यांना लॉयड्स मेटल कंपनीत कामावर घेण्यात येणार असल्याची चर्चा ग्रामवासियात आहे. पाण्याच्या टाकीला चार वर्षे झालीत, परंतु पिण्याच्या पाण्याची सोय नाही, त्यामुळे ही पाण्याची टाकी शोभेची वस्तू ठरली आहे. पाणी कर बाराशे रुपये घेण्यात येतो आणि घर टॅक्स मनमानी घेण्यात येतो. सरपंच संध्या पाटील हे लॉयड्स मेटल्स कंपनीत कामावर लावण्यासाठी भेदभाव करीत असल्याचा आरोपही ग्रामवासी करीत आहेत.
ग्रामपंचायत म्हातारदेवी येथे अनेक दिवसापासून भ- भोंगळ कारभार सुरू आहे आणि लाईट्स मेटलने या गावाला सी आर एस फंडातून काही कामं दिली आहे. त्या मोबदल्यात अ, या ग्रामपंचायत सरपंचाने आपले नातेवाईक, मेंबरने आपले नातेवाईक त्या ग्रामपंचायत लाईट्स मेटलला लावण्याचा प्रयत्न चालू आहे. तसेच अ, गावामध्ये अनेक दिवसापासून पाण्याची टाकी बनली आहे, पण ते सुरू होत नाही आहे आणि यांचा क- ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार खूप वाढत आहे. आमसभाही घेत असताना पा- ते आमसभा घेण्याचं टाळत असते, परंतु यावेळेस आम्ही ती आमसभा यशस्वी करून दाखवली आणि म्हणूनच आम्हाला असं म्हणणं आहे का लाईट्स मेटलना गावकऱ्यांना मूर्ख समजून ग्रामपंचायतला हातात धरून शोबाजीचे कामं करू नये, चांगले विकासाचे कामं करावं तरच आम्ही थांबू, नाही तर ग्रामपंचायत ग्रामपंचायत म्हातारदेवी आणि गावकरी या लाईट्स मेटलचं पाणी जाऊ देणार नाही गावातून होणाऱ्या टाकीचं. यांना लाईट्स मेटलनं दखल घ्यावी आणि सरपंचांनी भ्रष्टाचार करणं थांबवावं.
जी पाईपलाईन चालली आहे लाईस मेटलची, त्या पाईपलाईनबद्दल अ, प्रत्येक परिवार एक मुलगा असो की मुलगी असो नोकरीवर घ्यावं. आणि दुसरा प्रश्न असा आहे का जी पाईपलाईन चालली आहे इथून, तर तिथं पाण्याच्या टाकीजवळ जर एक जर पॉईंट जर दिला ह्या पाण्याच्या टाकीमध्ये तर आपल्याला एक स्वच्छ पाणी प्यायला मिळेल गावकऱ्यांना. आणि ती पा तो पॉईंट दिल्यानंतर इथून जी पाईपलाईन जाणार आहे त्याच्यावर काही आमची बंदिश राहणार नाही, नाही तर अन्यथा आमची बंदिश राहील. कारण काय, इथून जर गावातून जर पाईपलाईन जर जात असेल आणि गावातल्या जर लोकांना जर मुलाला मुलीला जर काही जर रोजगार नसेल मिळत तर त्याचा काही फायदा होईल नाही ना मग. म्हणून त्याबद्दल त्यांनी जर म्हणत असत की जर आम्ही हा दोन अटी जर मान्य करतो तरच आम्ही गावातून पाईपलाईन जाऊ जाऊ देणार, अन्यथा जाऊ देणार नाही.
नाहीतर याच्या समोर आमच्या समस्या सुटल्या नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन म्हणजे नक्की करणार.
रस्ता रोको आंदोलन करणार.
म्हणजे हा विषय आमचा पूर्ण तयार झालेला आहे आणि आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार.
या विषयाशी आम्ही पूर्ण तयार आहे.
ग्रामपंचायतमध्ये आज आमसभा झालेली आहे, तरी सर्व म्हातारदेवीतील बंधू भगिनी मातांनी त्यांना पुढाकार देऊन सहभाग दिला. पण आम्हाला एव एवढंच बोलायचं आहे की या म्हातारदेवी गावामध्ये एवढा भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि पुन्हा हे लाईस मेटल जो सी आरचा फंड देत आहे फक्त हा कागदावर असून गावामध्ये कोणतीच अंमलबजावणी होत नाही.
चोवीस आठ दोन हजार चोवीसला ग्रामपंचायत म्हातारदेवीमध्ये ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर सभेला कोरम पूर्ण झाल्यामुळे सभेच्या मान्यतेनुसार व सभेने निवडलेले अध्यक्ष श्री नितीन भाऊराव बोंगडे यांच्या अध्यक्षतेखाली विषय पत्रिकेनुसार सर्व घे- विषय घेण्यात आले. तसेच माननीय अध्यक्षाच्या परवानगीने काही विषय घेण्यात आले. सदर विषयावर भविष्यात ज्या ज्या वि- विभागाचे जे विषय असेल त्या त्या विषया विभागाला ते ठराव ब- बनवून ते पोस्ट करण्यात येईल.